तर चला मित्रांनो, आता सकाळचे वाजले 11 आणि आपला मित्र भेटलाय मंदार. मंदार,
तूच मला भेटतो.
तर जाऊया आपण आता मिसळपाव खायला चाललो ईस्टला. ईस्टला जाऊया ना, काजूपाडा ईस्टला, म्हणजे आपल्या कांदिवली ईस्टला जायचं आहे.
ईस्टला जाऊया.
तर तिकडे मिसळ वगैरे पाव खाऊ आणि आपली 2-3 कामं मस्त पटपट हिंदुस्थान नाका वगैरे करू, जाऊ तिकडे. आणि भाईच्या गाडीमध्ये पेट्रोल फुल आहे, दाखव पेट्रोल फुल आहे, कसं समजतं फुल आहे.
नाही नाही तू पण कर.
तर चल जाऊ. जेव्हा पहिला म्हणजे असं नॉर्मली पावसाचे दिवस चालू होतात ना, तेव्हा असं एकदम मस्त वाटतं. तर कंटिन्यू उन्हाळा, कालपासून एवढं ऊन होतं ना, ऊन आहे तर बापरे, खूप सारं असं ऊन होतं इकडे मुंबईमध्ये. और भोप्या बाय <laughs>
सबस्क्रायबर भेटत तिथे.
सबस्क्रायबर भेटले आपले सबस्क्रायबर, आणि आपण कुठे म्हणतो आपले सबस्क्रायबर भेटतात. तर गाईज आपण प्लॅन चेंज केलाय, ईस्टला जाण्याबदली, कांदिवली ईस्टला जाण्याबदली आपण कांदिवली वेस्टलाच मिसळपाव खाणार आहे. मिसळपाव खायला आलेत, भरपूर दिवसांनी आपण मिसळपाव खातोय. तर इकडे आपण मिसळपाव खाणार आहे, कारण का इकडची पण खूप टेस्ट भारी आहे. मग इथूनच आपण जे जाणार आहे ते पुढे जाणार आहे, कारण का आपण इकडे आलो तर आपल्याला टाइम पण आपला वाचेल. तर जाऊ, तो तुम्हाला दाखवतोय मंदार बघा आपल्याला खातोय मिसळ. चल स्टार्ट कर.
हा, स्टार्ट करा.
आणि आजचा मिसळपावचा स्पॉन्सर मंदार आहे.
स्पॉन्सर काय
चल चालू कर.
चालूच आहे. बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
अरे काय नाही रे, कशी आहे टेस्ट? चांगली आहे. तर चला आता मी पण खातो, तुम्ही पण तुमच्या घरी नाश्ता करा, मी पण आता इकडे नाश्ता करतो. तर गाईस मस्त मिसळपाव वगैरे खाऊन झाली आहे, आता जाऊ हिंदुस्थान नाका. तर आपल्यासोबत कंटिन्यू मंदार आहे. आपल्याला प्लास्टिक घ्यायचं आहे त्यासाठी. फायनली मित्रांनो आपला गाडीचं प्लास्टिक घेऊन झालंय आणि भाईने आपला ह्या घेतलाय, रेनकोट घेतलाय. के स्टार जैसा कोई नाही, ऐसा सुपर मी. आणि हा 150ला भेटलाय. म्हणजे तुम्हाला दाखवतो, हा जो आहे ना, हा जो रेनकोट सेम आहे, 150 रुपये. कोणी कधी घालू, एमर्जन्सीला कधीही घालू शकता तुम्ही. आता आपण ठेवून देऊ याच्यामध्ये. आणि ह्या साईडला ना सगळी ही सगळे ना हे ताडपत्रीची सगळी दुकान आहेत बघा, हिंदुस्थान नाक्याला. तर आपण गुडलकमध्ये घेतलंय.
चल काकांना लागणार
तर चला फटफट जाऊ. तर गाईस मस्त प्लास्टिक चाललं आपल्या गाडीला. लास्ट टाइम जेव्हा घेतले ना खूप शॉर्ट होता, या एक खूप मोठा आहे, फक्त त्याला फक्त बाईकचं दिलंय, कम्फर्टेबल आहे जास्त, म्हणजे कुठे ॲक्टिव्हला आपल्याला काय प्रॉब्लेम होणार नाही, पाणी वगैरे कुठे लागणार नाही. तर आपलं एक काम झालेलं आहे, आता जाऊ जरा टाइमपास वगैरे करू, भेटूया थोड्या वेळाने. तर गुड इव्हनिंग गाईस, आपण आलोय खेळायला पाठीमागे भरपूर दिवसानंतर, म्हणजे 6-1 महिन्याने आपण आता खेळायला आलोय. म्हणजे तुम्हाला पण बोललो असेल, आम्ही लोक इथे खेळायचं खेळत नाही, सगळे इकडे काम चालू आहे. पहिला आपण इथे खेळायचो, पण सगळे इथे काम चालू आहे BMCचं, तर आपण खेळत नाही. तर आता आपण इथे खेळणार आहे. हे लास्ट संडेला कुठे खेळले? लास्ट संडेला पण इथेच खेळलेलं, तेव्हा मी आलो नव्हतो. आता बघू खेळू. आता या गाड्या वगैरे आहेत तर लगेच काहीतरी करून आता पुढे जायला लागेल खेळायला आपल्याला.
ही गाडी हटली ना केरी, ही गाडी तर आपण जरा इथे पुढे राहून खेळू शकतो.
हा पट्टा आपणच खेळतो. आम्ही लोकांनी तर टर्फ जॉईन केलं आहे, पण टर्फ आम्ही जास्त खेळत नाही आता, पावसाळा आहे म्हणून.
शेवटी हीच लाईन होती आपली, ही बघ हीच लाईन होती आपली. पण
बघूया आज आता हळूहळू सगळी पोरं येतील. बाबू परत आपण बॉक्स खेळणार आहे का? बॅटिंग होईल ना तुझी? हो नंतरला. अरे भाई थोडं पैसे नाही मागत आहे, नंतरला सांगतो.
रोहित आला.
हा इथे होईल ना. हा बघ, हा टर्फ पण गेला. हा बघ
म्हणजे इथून इथून टोकूया, इथं असं टोपी लाईन पण होऊन जाईल ना. नाही नाही केली ते खालीवर होईल. अरे इथे खेळायला बोलले रे, इथे बॉल
बघा, आपल्याला आम्हाला खेळायला आपल्याला किती काटकसर करावी लागते. मैदान नाही म्हणून आम्ही लोक रोडवर खेळतोय. रोडवर असेच प्रॉब्लेम असतात, कुठे रस्ता खाली वरती किंवा काय असं असतं ते.
नको तिकडे, नको तिकडे मेलेल्यासारखं वाटतं बापू.
आता इथे आपल्याला लोहची लाईन पाडून वगैरे, आता ही गाडीमध्ये परत आता ही व्हाईटवाली, सॉरी ही ग्रेवाली गाडीमध्ये येणार. इथून असे बॉक्स खेळू शकतो. ए बॉल दाखव, बॉल दाखव. अरे तर गाईस आता आपला मित्र आलाय आपल्याला आपल्यासोबत खेळायला, मंदार. तर आहे ना दुपारी आमची मॅच लावलेली, पण काही कारणास्तव शिव्या भेटल्या, आम्ही लगेच रद्द केली. आता खूप मोठी लढत होणार आहे, माझी आणि गोट्याची टीम होणार आहे, बघा तुम्ही. आणि भाईचा आता 19 तारखेला आपला बड्डे येतोय. आणि आता मी कोण बॅनर प्रिंट करायला दिले आहेत. बॅनर आम्ही असं टाकलं आहे की ज्या मॅटर बडे <laughs> जा जा मॅटर पडे वा मंदार भाई ॲडव्होकेट खडे. आणि हा भाई ॲडव्होकेटकडे कामाला आहे. भाई कुछ भी होने दे भाई. आणि 19 तारखेला विश करा. चला मॅच चालू झालेली आहे आणि विकेट गेलेला आहे, <laughs> विकेट गेलेला आहे. <laughs> ठीक आहे,
यायला खिशात ठेवणार लबर काय सोन्याचा आहे.
आता आयुष करतोय, आयुष बॅटिंग. आयुष आउट नको हुआ. अच्छा जायला आग्रा. किती ओव्हर? हा ओव्हर झालेले आहे आणि अशा प्रकारे 2 रन झालेले आहेत. सगळ्यांचं योगदान बरोबर आहे. 1 रन, 1 रन.
हे काय केलं तुकडा?
कमॉन बॉईज, हे नीट टाका. 3 बॉल 7 रन झालेले आहेत आपले वाईट टाकून. शाबाश. <laughs> वयस्कर आदमी, वयस्कर माणूस खूप कंटाळलेला आहे. काय आला भेटला? कमॉन बाबू, कमॉन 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 बाबू, कमॉन.
नोलानीच्या बाहेर आहे तो उभा. ते तर नवीन बोलतोय या फोनवर बोलतोय, नोलानीच्या बाहेर आहे तो.
मी नटेचा बोललो होतो, प्रशांत का मारला? अरे नटेचा बोललो होतो, प्रशांत मारला.
श्रवण ठेवू ना.
तर गाईस आता आमची बॅटिंग आली आहे. 24 बॉल 25 रन विन आहे. पहिली मॅच तर आम्ही हरलोय, आता ही सेकंड इनिंग आहे. हां, तर आम्हाला 24 बॉल 25 टार्गेट दिलंय.
जा बाबू अंपायर जा.
आपण नीट बॅटिंग करणार आहे. हे नॉन स्ट्राईकला कोण होतं? तर तुम्ही बघालच.
घरी.
दीपक घ्यायचा ना.
हा, सेकंड इनिंग आहे ना, पहिली बॅटिंग आहे.
ए खेळ जा. ए आता एक पायवाले कुठे आहे? एक पाय कुठे?
2 बॉल 2 झालेले आहेत.
ए या.
बॉल बॅटिंग घालून गेला पण लाईनीच्या इकडनं.
ए बॅट घालून जाऊन दे, बॅट घालून जाऊन दे, बॅट घालून जाऊन दे. इथून गेला असेल तर वाईट आहे. ए चुतिया, बॅट घालून जाऊन दे. काय आलं लवड्या, बॅट घालून गेला, लागला काय लवड्या?
मामा
मी ते मारतो आणि बॅट घालून गेला का वाईट नाही देणार तू?
हे मामा दोघांमध्ये टसन.
ए त्या काय आला त्याला बाबू का पे.
कोण ह्याच्यात ह्यात कोणाला कोण जिंकला दोघां मध्ये?
तर आपला मित्र आलाय खेळायला, मीरा रोडवरून आलाय, सॉरी भाईंदरवरून आलाय. नटे नटे हात दाखव. हा भाई, आता त्याची बॅटिंग तुम्ही बघालच. मी तर त्याच्या बॅटिंगचा खूप वेड आहे. जा ना, आहे ना मी, तू खेळ ना, मी आहे बाहेर आहे. No line, no line, no line, no. दोघांनी एक साथ दिला, दोघांनी एक साथ दिला बाबू चिडक्या. आणि आता तू मोबाईल मध्ये बघू नको, शूटिंग दाखव करून. एवढा आरामात बॉल चालला बाबू. <laughs> सारट. तर गाईस आता आपण खेळून आलोय, खेळून वगैरे आलोय आणि आता संध्याकाळ झाले, संध्याकाळी 7:40 झालेत. आता आपण नाश्ता करायला जायचं आहे, आमलेट पाव करायला चाललो आहे. आणि दोघांच्या पण घरी मजबूत शिव्या पडलेल्या आहेत. ह्याच्या घरी पण याला बाहेर काढलेलं आहे आणि माझ्या घरी तर लई शिव्या खायला चालू केलं आहे. तर जाऊ नाश्ता वगैरे करू, आपल्या जवळच जायचं आहे. बाईक काढले आणि पटपट जाऊ. मॅच
बघतोय तुला.
आपल्याला मॅच चालू आहे, आपल्याला ना 20-25 मिनटं बाकी आहेत. टॉस अजून टॉस उडला नाही आहे, तर आपल्याला पटपट आमलेट पाव खाऊन येऊ.
तर गाईज, खूप टायमाच्या परिश्रमानंतर आपल्याला अंडापाव मिळालेला आहे. कुठे म्हणजे आम्ही तिकडे गेलेलो तिकडे तो नव्हता, बंद होता. आम्ही पावपेटीच करणार होतो, पण लास्ट मग आपल्याला मिळाला. तर आपण ऑर्डर केली आहे आमलेट पावानी.
टाइम लगेगा भैया, 2 मिनट देखो. पार्सल देना.